मंडळी, लोकसभा निवडणुकीचा चौथा टप्पा पार पडल्यानंतर आता सगळ्यांचं लक्ष पाचव्या टप्प्यातील मुंबईचे 6 लोकसभा मतदारसंघ ठाणे, कल्याण आणि नाशिक सारख्या हॉट मतदारसंघांकडे लागले. पण नुकतंच वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी ठाणे आणि कल्याणच्या जागेवर होत असलेल्या लढतीवरून ठाकरे गट आणि शिंदे गटात अंतर्गत समझोता होऊन त्यांच्यात नुराकुस्ती सुरू असल्याची टीका केल्यानं राजकारणात खळबळ माजली. तसंच rajan vichare यांचे पाठिंब्यासाठीचे कोणतेही पत्र आले नसल्याचे त्यांनी कालच्या सभेत स्पष्ट केलं. त्यांच्या टीकेनंतर ठाकरे आणि शिंदे लोकसभेनंतर पुन्हा एकत्र येणार का, त्यांनी भाजपला गंडवलंय का, अशा चर्चांनाही उधाण आलंय. नेमकं काय घडतंय पडद्यामागं? ठाकरे आणि शिंदेमध्ये सगळं काही आलबेल आहे का? ठाणे कल्याणच्या जागेवर दावा ठोकणाऱ्या भाजपला गंडवण्यासाठी eknath shinde आणि ठाकरेंच्यात काही साटलोटं झालंय की या सगळ्या फक्त चर्चा आहेत? त्याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहित आहे आपला vishaych bhari. मंडळी, काल उल्हासनगर कॅम्प नंबर 5 येथील दसरा मैदानावर वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांची जाहीर सभा तब्बल 3 तास उशिरा सुरू झाली. ठाणे जिल्ह्यातील ठाणे, कल्याण व भिवंडी या 3 लोकसभेपैकी कल्याण लोकसभेत वंचित आघाडीने डॉक्टर मोहम्मद शहाबुद्दीन शेख यांना रिंगणात उतरवलं असून त्यांच्या प्रचार सभेसाठी ते उल्हासनगरात आले होते. ठाकरे सेनेचे ठाणे उमेदवार rajan vichare यांनी पाठिंब्यासाठी पत्र दिल्याच्या बातमीला प्रकाश आंबेडकर यांनी नकार दिला. तसेच सभेत त्यांनी मोदींसह ठाकरे सेनेवर ही सडकून टीका केली. ताज्या सर्वेमध्ये भाजप 400 पार नव्हे तर 280 वर अडकेल असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय असं आंबेडकर म्हणाले. तर कल्याण लोकसभेत शिंदे व ठाकरे यांच्यात अंतर्गत समझोता होऊन नुराकुस्ती सुरू असल्याचा आरोपही त्यांनी केला. निवडणुकीनंतर मोदी व ठाकरे सेना एकत्र येण्याचं भाकीतही त्यांनी व्यक्त केल्यानं सगळ्यांच्या भुवया उंचावल्या. सन 2014 व 2019च्या निवडणुकीत दिलेली आश्वासनं मोदी यांनी पाळली नसल्यानं नागरिकांचा भ्रमनिरास झाला, त्यामुळेच राज्यातील मतदानाची टक्केवारी घसरल्याचं आंबेडकर म्हणाले. त्यांच्या भाषणातली वक्तव्य मुंबईकर, ठाणेकर आणि कल्याणकरांना संभ्रमात टाकणारी होती. सध्या मोदी आणि ठाकरे एक असून ते शिंदेंचा गेम करतायत किंवा शिंदे आणि ठाकरे एक असून त्यांनी भाजपला गंडवलंय असं शंकास्पद चित्र लोकांसमोर उभं राहिलंय. मागं मोदींनी उद्धव ठाकरेंबद्दल सिंपती दर्शवणारी वक्तव्य केली. उद्धव ठाकरेंना काही त्रास झाला तर पहिला मदतीचा हात मी देईन असं मोदी म्हणाले. तेव्हाही अनेकांचा संभ्रम झाला होता की पुन्हा नवीन राजकीय समीकरणे जनतेला पाहायला मिळणार. पण उद्धव ठाकरेंनी त्यांची भूमिका स्पष्ट केली. ज्यांनी बाळासाहेबांची अखंड शिवसेना तोडली त्यांच्यासोबत आपण यापुढे कधीही जाणार नाही अशी भूमिका ठाकरेंनी घेतली. पण तरीही सध्या राजकीय वर्तुळात एक अशी कुजबूज सुरू आहे की लोकसभेनंतर ठाकरे मोदी पुन्हा एकत्र येतील आणि eknath shinde यांना बाजूला काढतील. प्रकाश आंबेडकरांच्या वक्तव्यानंतर त्या चर्चेला आणखीनच उधाण आलं. पण सध्या तरी ही केवळ चर्चा असून त्याला कोणताही अतिरिक्त दुजोरा मिळालेला नाहीये. आता ठाणे कल्याणच्या जागेवरून ठाकरे आणि शिंदे यांच्यात काही घडून आलंय का या चर्चेबद्दल बोलायचं झाल्यास तुम्हाला माहिती आहे, शिवसेनेतल्या फुटीनंतर त्यांच्यात भयंकर शत्रुत्व निर्माण झालंय. uddhav thackeray हे तेव्हापासून एकनाथ शिंदेंवर मिंदे, गद्दार अशी बेचूक टीका करत आलेत.
तर eknath shinde ही uddhav thackerayंवर टीका करण्याची एकही संधी सोडत नाहीयेत. आता लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत uddhav thackeray हे eknath shinde आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर तुटून पडले आहेत. त्यात यंदाच्या लोकसभा निवडणुकीत जवळपास 12 मतदारसंघात शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना ठाकरे गट यांच्यात थेट लढत होत आहे. त्यामुळे दोन्हीकडून होणाऱ्या आरोप प्रत्यारोपांना उधाण आलेलं आहे. पण ठाणे आणि कल्याण मतदारसंघात ठाकरे आणि शिंदेमध्ये दोघांनीही परस्पर सहमतीनं नुराकुस्ती लावली आहे का, अशी शंका राजकीय जाणकार उपस्थित करतायत. खरं तर महायुतीमध्येही शिवसेना शिंदे गटाची गळचेपी सुरू आहे असं बोललं जात होतं, पण शिंदेंनी त्यांची राजकीय हुशारी दाखवून आपल्या पदरात 15 जागा पाडून घेतल्या. त्यामध्ये महायुतीमध्ये कळीचा मुद्दा ठरलेल्या नाशिक, ठाणे, दक्षिण मुंबई हे मतदारसंघ आपल्याकडे राखण्यात eknath shinde यशस्वी ठरले. पण तरीही eknath shinde यांच्यासाठी कल्याण लोकसभेची जागा सर्वात महत्त्वाची आहे. त्याचं कारण म्हणजे eknath shinde यांचे पुत्र shrikant shinde हे kalyan loksabha मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे या मतदारसंघात कुठलाही दगाफटका होऊ नये यासाठी eknath shinde यांच्याकडून पुरेपूर काळजी घेतली जाते. तिथे त्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. तसं पाहिल्यास shrikant shinde यांनी मागच्या 2 निवडणुकांपासून कल्याणमध्ये मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवलेला आहे. तसेच kalyan loksabha मतदारसंघातील 4 आमदार हे महायुतीचे आहेत. बाहेरून पाठिंबा देणाऱ्या मनसेचाही एक आमदार इथं आहे. अनेक स्थानिक स्वराज्य संस्थाही महायुतीकडे आहेत. अशा परिस्थितीत shrikant shinde यांचा कल्याणमधून मोठा विजय होणं अपेक्षित आहे. मात्र असं असलं तरी ऐन निवडणुकीत काही दगाफटका होऊ शकतो याची चिंता eknath shinde यांना आहे. त्याचं कारण म्हणजे shrikant shinde हे विद्यमान खासदार असतानाही भाजपाच्या स्थानिक नेत्यांकडून या मतदारसंघावर दावा केला जात होता. तसंच भाजपाचे वरच्या पातळीवरील नेतेही त्याबाबत संदिग्ध भूमिका घेत होते. त्यातच विठ्ठलवाडीमधील एका पोलीस ठाण्यात घडलेलं गोळीबार प्रकरणही शिंदेंसाठी चिंतेची बाब ठरलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे वैयक्तिक वादातून भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी शिंदे गटातील पदाधिकारी असलेल्या महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला होता. मात्र त्याचे राजकीय पडसादही उमटले होते. तसेच गणपत गायकवाड यांनी eknath shinde यांच्यावरही गंभीर आरोप केले होते. आता निवडणुकीच्या प्रचारामध्येही गणपत गायकवाड यांचे समर्थक हे शिंदेंच्या विरोधात दिसत आहेत. त्यामुळे गणपत गायकवाड यांचा प्रभाव असलेल्या भागात shrikant shinde यांचं नुकसान होऊ शकतं. तसेच या मतदारसंघावर दावा करणारे भाजपाचे पदाधिकारीही ऐनवेळी गडबड करू शकतात अशी शिंदेंना शंका आहे. या सगळ्या कमकुवत बाजूची कल्पना असताना ठाकरे गटानं कल्याणमधून वैशाली दरेकर यांसारख्या नवख्या महिला उमेदवाराला उमेदवारी दिल्यानं सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला आहे. shrikant shinde यांच्या विरोधात कुणीतरी प्रभावी नेता दिला जाईल अशी शक्यता राजकीय वर्तुळातून वर्तवली जात होती. तसं वैशाली दरेकर यांनी मनसेमध्ये असताना या मतदारसंघातून एकदा निवडणूक लढवली होती. त्यावेळी त्यांना लाखाच्या वर मतही मिळाली होती. मात्र या गोष्टीला आता अनेक वर्षांचा काळ लोटून गेलाय आणि मुख्य म्हणजे ही लोकसभेची देशपातळीवरची निवडणूक आहे. सध्याचं चित्र पाहता त्यांना कळव्यापासून ते अंबरनाथपर्यंत पसरलेल्या या मोठ्या मतदारसंघावर हवा तसा प्रभाव पाडता आलेला नाहीये. त्यामुळेच eknath shinde यांनी अंतर्गत संधान बांधून कल्याणचा मतदारसंघ shrikant shinde यांच्यासाठी सेफ केलाय की काय अशा चर्चा आहेत. बरं, इतकंच नाही, कल्याणचा मतदारसंघ सुरक्षित करत असताना eknath shinde यांनी कल्याणच्या बदल्यात ठाण्याचा महत्त्वाचा मतदारसंघ ठाकरे गटाला अप्रत्यक्षरित्या आंदोलन दिल्याच्याही चर्चा आहेत. याउपर या दोन्ही महत्त्वाच्या मतदारसंघावर भाजपनं स्ट्रॉंगपणे दावा केलेला होता. जवळपास 1.5 महिना तिथं जागा वाटपावरून नाराजी नाट्य रंगलेलं होतं. दरम्यान भाजपचा तो विरोध हाणून पाडण्यासाठी शिंदेंनी अंतर्गत पातळीवर डाव आखले आणि भाजपला गंडवलं असं बोललं जात आहे. कारण ठाण्यात eknath shinde यांनी त्यांचे निकटवर्ती असलेल्या माजी महापौर नरेश म्हस्के यांना उमेदवारी दिलेली आहे. विद्यमान खासदार असलेल्या rajan vichare यांच्या तुलनेत नरेश म्हस्के हे काहीसे दुबळे उमेदवार असल्याचा दावा केला जात आहे. नरेश म्हस्के यांचा ठाणे शहर सोडल्यास मतदारसंघातील इतर भागात फारसा प्रभाव नसल्याचं बोललं जात आहे. तसेच हा मतदारसंघ सुटल्यानं भाजपाचेही काही पदाधिकारी नाराज आहेत. विशेषतः इथून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेले नाईक कुटुंबीय अधिकच नाराज आहेत. त्यामुळे ही निवडणूक म्हस्के यांना जड जाण्याची तर rajan vichare यांचा लोकसभेचा मार्ग तिसऱ्यांदा प्रशस्त होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. rajan vichare यांनी मागच्या निवडणुकीत जवळपास 4 लाखांहून अधिक मतांनी विजय मिळवला होता. त्यामुळे त्यांच्या या मताधिक्यावर मात करून आघाडी घेणं ही फार कठीण बाब आहे. मात्र कल्याण आणि ठाण्याच्या जागेवरून शिंदे आणि ठाकरेंमध्ये साटलोटं झाल्याची चर्चा असली तरी ही चर्चा आणि दावे कितपत खरे आहेत याबाबत एक शंकाच आहे. त्याचं कारण म्हणजे ठाकरे आणि शिंदेमधून सध्या विस्तवही जात नाही हे तुम्हाला वेगळं सांगायला नको. अशा परिस्थितीत हे दोघेही एकमेकांना छुपी मदत करतील यावर विश्वास ठेवणं काहीसं अवघडच आहे. पण सद्यस्थितीत दोन्ही मतदारसंघात आकारास आलेली राजकीय बेरीज वजाबाकीची समीकरणं पाहिल्यास कल्याणमध्ये shrikant shinde आणि ठाण्यात rajan vichare यांचं पारडं नक्की जड आहे. आता कल्याण आणि thane loksabha मतदारसंघात शिवसेना शिंदे गट आणि uddhav thackeray गट यांच्यामध्ये खरंच काही अंतर्गत सेटिंग होऊन त्यांनी भाजपला हातोहात गंडा घातलाय का, याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी तुम्ही आपले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओज डेली पाहताय ना, जर पाहत नसाल तर लागलीच जावा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात सध्या कोणाची हवा आहे. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.